आज क्रांती चौकात वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मराठवाडा दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या नापीक असेल, दुष्काळ असेल, यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही वारकऱ्यांची दिंडी निघालेली आहे. या वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये स्वतः रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री, यांचंही आगमन झालेलं आहे. आपण बघतोय की नेमकं कार्यक्रमाचं कसं आयोजन आहे, महिला मंडळींनी या कार्यक्रमाचा कसा आनंद लुटलेला आहे, काय घडलं या कार्यक्रमात, बघूया व्हिडिओच्या माध्यमातून.
सगळ्यांनी पुढे बसायचं. पाठीमागचे प्रश्न सगळ्यांनी पुढे बसायचं. पुरुष मंडळी समोर या, पाठीमागं कोणी थांबू नका. पुरुष मंडळी. श्री रामदासजी आठवले साहेब यांनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन आपल्या वारकरी साहित्य परिषद दिंडीसाठी वेळ दिलेला आहे. आदरणीय ज्यांचा हा उपक्रम आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी फळ देऊन आणि हार तुऱ्यांच्या या ठिकाणी स्वागत आम्ही करत आहोत. आठवले साहेबांचं या ठिकाणी आदरणीय काकाजी तसेच आपल्या या तालुक्यातून आलेले सर्व तालुका अध्यक्ष, पुरुष उपाध्यक्ष, त्यांची सर्व कार्यकारिणी, जिल्ह्यातील तालुका महिला अध्यक्ष व तालुक्यातील व गावागावामध्ये स्थापन झालेल्या हरिपाठ मंडळ यांचे अध्यक्ष, सर्वांच्या वतीनं या छत्रपती संभाजीनगरमध्ये आदरणीय साहेबांचं या ठिकाणी काकाजींना विनंती करतो, आपण साहेबांना या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा व हार घालून माननीय मंत्री साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती करतोय. काका मंत्री साहेब, साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. झालं पाहिजे. धन्यवाद. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु. या ठिकाणी काकाजी 2 मिनिटं या ठिकाणी बोलत आहेत. श्रीफळ देऊन आपल्या सर्वांच्या वतीनं ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. या ठिकाणी मी विनंती पुढे वाना मोकून महाराज. या ठिकाणी काकाजींना वारकऱ्यांचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय. त्यासाठी सर्व हरिपाठ मंडळ या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी करत आहोत आणि हे सर्व श्रेय मी प्रथमतः या ठिकाणी आलेल्या जात आहे. तसं या ठिकाणी पुन्हा एकदा असल्यामुळं त्यांचं भाषण आपल्याला मिनिटं थांबा. साहेब दिसू देत आणि सगळं भाषण. सुभाष महाराजांना एक खुर्ची फोटो काढायचे काढा. आता जरी सर्व वारकरी संतांच्या मिनिटं शांत घ्या, फक्त 2 मिनिटं. मस्तके पायावर सर्व वारकरी संतांच्या. आज आपण संतभूमी मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन संतभूमी मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषद निघालेली आहे. या कार्यक्रमासाठी विशेष करून माझे आमचे सातवे बंधू, आमच्या कुटुंबाचे, महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे जगणारे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असे भारत राज्याचे मंत्री महोदय लोकनेते रामदासजी आठवले साहेब आलेले आहेत. त्यांच्या टाळ्यांच्या गजराने स्वागत करा. आठवले साहेब, 2014 साली आम्ही मराठवाड्यातल्या संपूर्ण 76 तालुक्यामध्ये ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन एकही शेतकरी आत्महत्या केला नाही पाहिजे, कारण परिस्थिती संकट हे सर्वांना येत असतं, आपण सगळे त्यातून गेलेलो आहोत. पण दुर्दैव असं आहे की त्या परिस्थितीला घाबरून भेदरून गोंधळून आत्महत्या करणे आणि स्वतःची बायका आणि मुलं वाऱ्यावर सोडणे, आई वडिलांना वाऱ्यावर सोडणे वडीलधारी, हे काय पुरुषार्थाचं लक्षण नाही. तेव्हा आपण त्या परिस्थितीला फाईट केलं पाहिजे, त्या भूमिकेतून आम्ही काम करतो. एक वेळ अशी घटना होती, नाना पाटेकर नावाचे सिनेस्टार मराठवाड्यात फिरायचे आणि शेतकरी आत्महत्या केलेल्या सर्व माऊलींना, त्या ज्या माऊली होत्या मुलं सांभाळून त्या पुरुषात दाखवत होत्या, त्यांना 15,000 रुपये द्यायचे, 10 लाखाची इव्हेंटमेंट लावायची अटल साहेब, आणि ती बाईला लाचार करून समाजात 15,000 द्यायचे. मी त्यांना म्हणालो, हे जगजाहीर कशाला मदत करता? आणि आम्ही मग 76 तालुक्यात फिरलो आणि सांगितलं की साहेब, उमरग्याला एका ठिकाणी मी विचारलं, तुमच्या समोरच्या घरातील माणूस आत्महत्या केला, ते म्हणाले तो 6 महिन्यापासून करणार होता, आत्ता केला, म्हणजे तुम्ही काय आनंद लुटता काय? तर अशा पद्धतीनं आम्ही आता संतभूमी मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं निघालेलो आहे. आमची भूमिका अशी, आठवले साहेब, आपण म्हणाला महिला जास्त दिसतात, तर आमची महिला चालवत असते. पिढी कोण घडवत असते तर आमची महिला घडवत असते. संस्कार कोण घडवत असते? रामदासजी आठवले.
रामदासजी आठवले आई या शब्दाशिवाय जर खरं आहे तर सगळ्या आईंना पहिला आपण जागृत केलं पाहिजे. म्हणून वारकरी संप्रदायानं संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ गाव तिथे आणि वाण तिथे सुरू केलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही गावागावात पुन्हा हरिपाठ दिंडी काढणार आहे आणि सगळ्यांना आव्हान करणार आहे. आर्थिक संकट असेल तर त्याच्यासाठी मानसिक आधाराची पहिल्यांदा गरज आहे. आणि मग आमच्या तुकोबारायांनी सांगितलेला आनंद निर्भय असो भलते ठाई, सुखदुःख आम्हा नाही चाड, कोणतंही संकट असो त्याला आम्ही सन्मानानं सामोरे जाऊ, पण आमच्या बायका मुलांना आणि आई वडिलांना रस्त्यावर सोडणार नाही. ही भूमिका आज आलेला आहात, आपण आम्हाला मार्गदर्शन करा. फक्त एकच सांगतो, आम्ही मानसिक आधार देण्यासाठी रात्रंदिवस झटत आहोत आणि ह्या पवित्र कार्याला आपण आला, आम्ही आमचे ऋणी आहोत. एकदा बोला पुंडलिक
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जगद्गुरु तुकाराम की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रामदास आठवले साहेबांनी आपल्याला 1 कोटीची गाडी वारकरी संप्रदायाला दिलेली आहे महाराष्ट्रभर फिरायला. आणि आम्ही 400 ठिकाणी 2500 प्रमाणे 10 लाख महिलांचे हरिपाठ मंडळ करून समाजमन दुरुस्त करतो. आणि हे काम सुरू आहे. आपल्या सहकार्यांना आपल्या
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर अतिवृष्टीमुळे प्रसंग आलेला आहे बाका आणि त्यांना मदत करण्यासाठी धावून आलेले आहेत विठ्ठल पाटील काका. आज फुलून गेलेला आहे हा छत्रपती संभाजी नगरचा नाका. वारकऱ्यांनी फुलून गेलेला आहे छत्रपती संभाजीनगरचा नाका. आणि आम्ही शेतकऱ्यांच्या गावागावातला मजबूत करणार आहोत नाका. तर आज इथे वारकरी साहित्य दिंडी मराठवाड्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, या वेळेला पेरलेले जे पीक आहे ते पीक उद्ध्वस्त करण्यासाठी एवढा पाऊस आला. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलो आणि मध्यंतरी मी धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा दौरा मी केला आणि शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झालेली पाहिल्यानंतर मन एकदम झालं.
तोंडाशी आलेला जो घास आहे तो घास या पावसाने उद्ध्वस्त केलेला आहे. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आला, त्या पुरामधून काही लोक वाहून गेले, जनावरं वाहून गेली, अनेक लोकांच्या पिकाचं नुकसान झालं, अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि प्रचंड अशा पद्धतीचा जो धक्का आहे हा या पावसाने दिलेला आहे. आज या क्रांती चौकामध्ये माननीय विठ्ठल पाटील यांच्या सूचनेप्रमाणे आपण या ठिकाणी आलेले आहात आणि या ठिकाणी आपण शपथ घेणार आहात. नुकसान जरी झालेलं असलं तरी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने 21,000 कोटीपेक्षा जास्त पैसे शेतकऱ्यांचे दिलेले. एवढ्याने शेतकऱ्यांचं काय पूर्णपणे त्यांना न्याय मिळेल असं नाही. राज्य सरकारने तरी सुद्धा हेक्टरी काही रक्कम जाहीर केलेली आहे. भारत सरकारकडे मागणी केलेली आहे. भारत सरकारकडून काय रक्कम मिळणार आहे, ही रक्कम मिळाल्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांना त्याच्यातून मदत मिळणार आहे. अनेक मोठमोठ्या कंपन्या आहेत, अनेक लोक आहेत, त्या लोकांच्या मदतीच्या माध्यमातून अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. त्यामुळं आपण हवालदिल न होता आत्महत्येसारखा जो एक अत्यंत चुकीचा मार्ग आहे तो मार्ग न अवलंबता प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अशा पद्धतीच्या अडचणी येतात, त्याच्यातून मार्ग काढणारा माणूस म्हणजे तो खरा माणूस आहे. त्याने अशा पद्धतीनं आत्महत्या करू, आपली मुलं बाळं आहे, आई वडील आहे, मिसेस आहे, त्यांना सोडून अशा पद्धतीनं आत्मदहन करणं, आत्महत्या करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी शपथ देण्यासाठी आज या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. महिला वारकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. लाडक्या बहिणी आमच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना मजबूत करण्याची भूमिका सरकारची आहे. लाडकी बहीण जी योजना आहे, योजना बंद होणार नाही. जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत अजिबात ही स्कीम बंद. अडचणी आहे, त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न नक्की होणार आहे. त्यामुळे कुणाची बंद झाली असेल तर ती पुन्हा चालू करण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी तुम्हाला जे काय पुरावे द्यायचे ते देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आपल्याला मदत करण्याची भूमिका नक्की आमची आहे. आणि आज या ठिकाणी विठ्ठल पाटील यांचा मराठवाड्याचा दौरा सुरू आहे आणि आज ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी ते आलेले आहे. त्यामुळे आत्महत्या करू नका. या ठिकाणी आपले जे आमचे बाबूराव कदम, आमचे महाराष्ट्राचे रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत, सीताराम मते महाराज, प्रभाव सुभाष पाटील, दामिनी शिवा महाले, सुभाष महाराज गवळी, डी.के. नाना, भुपेले महाराज, जोशी महाराज, आमचे मिलिंद शेळके आहात. आणि विठ्ठल पाटील यांचा आग्रह होता, गेल्या अनेक वर्षांपासून ते वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून वारकरी साहित्य संमेलन असेल, शेतकऱ्यांना मदत असेल, शेतमजुरांना मदत असेल, ही करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आज या ठिकाणी आपली दिंडी जी आहे, ती दिंडी आज इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेली आहे. तर मला दोन्ही प्रकारचे मला जायचं आहे. काल मला त्यांचा फोन आला की आपण संभाजीनगरमध्ये आहात, आमचा वारकरी महिला आणि पुरुषांचा वारकऱ्यांचा वाढदिवस आहे आणि कुणी आत्महत्या करू नये यासाठी त्यांना शपथ घेण्यासाठी या ठिकाणी शेकडो महिला आणि पुरुष आमचे आलेले आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण आत्महत्या करू नका, आम्ही आपल्या पाठीशी आहोत. आपलं उद्ध्वस्त झालेलं जीवन पुन्हा उभं करण्यासाठी आमचं सरकार जे आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे, नरेंद्र मोदींचं सरकार आहे, विकासाला गती देणारं सरकार आहे, शेतकऱ्यांना मदत करणारं सरकार आहे. हे सरकार आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून आपण हा मार्ग अवलंबू नका, अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो. विठ्ठल पाटील यांच्या निमंत्रणावरून आपण इथे आलेले आहात. मी आपला आभार व्यक्त करतो आणि कुणी आत्महत्या करू नका हे आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय वारकरी.